नमस्कार, मी अभिषेक गावंडे letsupp मराठीमध्ये आज तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज या लाईव्हमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषदा नगरपंचायतींच्या इलेक्शन्सचे जे रिझल्ट आहेत निवडणुकांचे, ते आम्ही अपडेट तुम्हाला पदोपदी जे आहे ते तुमच्यासमोर मांडत राहू. राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस ज्या आहेत नगर परिषदा आणि बेचाळीस ज्या आहेत ज्या नगर पंचायती आहेत यांचे निकाल आता हळ-, हळूहळू जे आहे ते हाती यायला सुरुवात झाली आहे. सर्वात मोठी अपडेट म्हणजे जी आहे ती प्रशासनाच्या भोंगळ कारभाराबद्दल ती आहे सोलापुरात. सोलापूरच्या दुधनीमध्ये जे आहे दुधनी नगर परिषदेची जी स्ट्रॉंग रूम आहे जिथे ई व्ही एम ठेवल्या जातात त्याची चाबी जी आहे ती हरवण्यात आली होती. त्यानंतर कुलूप तोडण्यात आलं आणि मतदानाला जवळपास एक तास उशिरानं जी आहे ती मतमोजणीला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर कराड जे साताऱ्यातलं आहे तिथं अजूनही मतमोजणीला सुरुवात झालेली नाही आहे. प्रशासन तिथं कुठेतरी गोंधळात पडलंय, प्रशासनातलं काहीतरी लोकांमध्ये मिसकम्युनिकेशन झालं आणि अजूनही मतमोजणीला सुरुवात होऊ शकली नाही आहे. आणि त्याचबरोबर नंदुरबार नगर नगर परिषदेलाही अजून मतमोजणीला सुरुवात झालेली नाही आहे. पण सध्या जो निवडणुकीचा कल हाती येतोय आपल्या त्याच्यामध्ये काँग्रेस भाजप जे आहे ते सगळ्यात जास्त आघाडीवर आहे. जवळपास त्र्याण्णव जागा ज्या आहेत त्या भाजपकडे आहेत जाताना दिसत आहेत आपल्याला. एकनाथ शिंदेची शिवसेना जी छत्तीस जागांसह दोन दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर तिसऱ्या क्रमांकाला महाराष्ट्र महा महाविकास आघाडीतील पक्ष अर्थातच काँग्रेस जो आहे तो तिसऱ्या क्रमांकावर आहे अठ्ठावीस जागांसह. हाच निकाल आता आपण इथून सुरुवात करूया, कोणत्या जागेवर काय परिस्थिती आहे ते. माझ्यासोबत आहे माझा सहकारी मित्र विष्णू सानप. विष्णू,
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. ज्या दिवसाची आपण वाट पाहत होते गेल्या अठरा ते वीस दिवसांपासून तो दिवस आज उजाडलेला आहे आणि सगळ्यांचीच धाकधूक वाढलेली आहे, सगळ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे की निकाल आपला काय लागतो, कारण दोनही बाजूने गुलाल असेल, फटाक्यांची आतषबाजीची जी तयारी आहे सगळ्यांनी केली होती आणि आजच्या दिवसाची वाट पाहत होते. जो निकाल आधी लागणार होता मात्र तो निकाल काही कायदेशीर बाबी समोर आल्यामुळे पुढे ढकलला आणि आज तो निकाल लागणार आहे. त्यामुळे काही मत मतदान प्रक्रिया जी होती ती काल पार पडली आणि आज त्यांचा निकाल लागतोय. तर आज महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी नगरपंचायत नगर परिषदेला नगराध्यक्ष नवीन भेटणार आहे आणि गेल्या सात ते आठ वर्षापासून ज्या निवडणुकीची वाट सगळेजण पाहत होते, सगळे राजकीय पक्ष पाहत होते, मात्र काही कारणामुळे त्या पुढे ढकलल्या जात होत्या. आता मात्र लोकप्रतिनिधी आपल्याला नगरपंचायत नगर परिषदेमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि नगराध्यक्ष म्हणून प्रत्यक्ष आता लोकशाहीची जी काही यंत्रणा असती त्यामार्फत सध्या नगरपंचायत नगर परिषदेचा कारभार यापुढे हाकला जाणार आहे. तुम्ही म्हणणार की तुम्ही ह्या गोष्टी आम्हाला सांगू नका, आम्हाला थेट आकडे सांगा, कुठे काय घडतंय, कसं घडतंय. तर सध्या आकडे असे आहेत की महायुतीची परिस्थिती स्ट्रॉंग आहे. एकशे एकोणनव्वद जागी आघाडी ही महायुतीने घेतलेली आहे. अर्थात त्यामध्ये सुद्धा भाजप काही ठिकाणी वेगळं लढलेलं आहे, अजित पवार वेगळे लढलेले आहेत आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही वेगळी लढलेली आहे. तर एकोणचाळीस जागी, फक्त अवघ्या एकोणचाळीस जागी काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल आणि दुसरी शरद पवारांची राष्ट्रवादी, असे सगळे पक्ष एकोणचाळीस जागेपुरते आहेत आणि स्थानिक आघाड्या ज्या आहेत, ज्या त्या शहरापुरत्या केलेल्या आहेत, त्यासुद्धा अकरापर्यंत पोहोचलेल्या आहेत, असे सध्या निकाल आहेत. आणि ज्या काही हायलाईट हाय व्होल्टेज लढती आहेत त्या लढतीकडे आपलं प्रामुख्याने लक्ष असणार आहे. त्यामध्ये सध्या हिंगोलीतून एक मोठी बातमी समोर येते की जे संतोष बांगर यांनी हिंगोली नगर परिषदेची निवडणूक फार प्रतिष्ठेची केली होती, आता त्यांची भावजय सध्या पिछाडीवर चाललेली आहे. तानाजी मुटकुळे हे त्यांच्यापुढे भाजपचे आमदार उभे होते आणि त्यांनी सुद्धा ही फार प्रतिष्ठेची निवडणूक केली होती. मात्र सध्याच्या घडीला तरी संतोष बांगर यांची भावजय पिछाडीवर आपल्याला पाहायला मिळते. शेवटपर्यंत आपल्याला ही चुरस पाहायला मिळणार आहे, कारण संतोष बांगर स्वतः हिंगोलीचे आहेत, ते कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतात, तर तानाजी मुटकुळे सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील आहेत, मात्र हिंगोली शहरातील नाहीत. त्यांचा होल्ट आहे जो ग्रामीण भागावर असणार आहे, ग्रामीण भागावर आहे आणि त्यामुळे संतोष बांगर आणि तानाजी मुटकुळे ही एक कडवी लढत हिंगोली मध्ये पार पडते आणि त्यामध्ये सध्या तरी भाजपने आघाडी घेतलेली आहे.
या यावेळेस सर्वात मोठी अपडेट जी येते की ती बीडमधनं आहे.
पुढच्या अपडेट.
पंकजा मुंडेंना हा धक्का मानला जातोय. तिथले आमदार जे आहेत संदीप क्षीरसागर यांच्याच पॅनलनं उभे केलेल्या स्मिता वाघमारे ज्या आहेत बीडच्या नगराध्यक्षपदासाठी उभ्या होत्या, त्या सहाशे मतांनी ज्या आहेत त्या आघाडीवर गेल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे कुठेतरी इथं धक्का लागतो अजित पवारांच्या राष्ट्रवादीला असेल, भाजपला असेल, की इथं सध्या शरद पवारांची राष्ट्रवादी तुतारी चिन्ह जे आहे ते सध्या आघाडीवर जाताना दिसतंय. त्याचबरोबर आता बाकी काही अपडेट येत आहेत ते म्हणजे की नातीगोती जर आपण पाहिली तर त्यामध्ये जे सं छत्रपती संभाजीनगरचं सिल्लोड असेल तिथं अब्दुल सत्तार जे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांचा मुलगा समीर सत्तार जो आहे तो आघाडीवर आहे. त्याचबरोबर बार्शीमध्ये शिव ठाकरेंच्या शिवसेनेनं खातं उघडलंय. बार्शीत एकाच प्रभागात जे आहेत ते दोन नगरसेवक जे आहेत ते विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बुलढाण्यात जाऊयात. बुलढाण्यात संजय गायकवाड जे आहेत त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या आघाडीवर आहेत. सावंतवाडीमध्ये जे आहे सिंधुदुर्गच्या तिथं भाजप आघाडीवर आहे. नागपुरात जे आहे नागपुरात सर्वच ठिकाणी सर्व नगर परिषदांमध्ये जागांवर भाजप जे आहे त्यांना आघाडी घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा बालेकिल्ला समजला जातो नागपूर, तिथं भाजपनं मात्र आपलं नाव जे आहे ते कायम ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की सोलापुरात जे आहे की दुधनी मतदारसंघाची स्ट्रॉंग रूमची चाबी हरवली, आता ते कुलूप तोडण्यात आलं आणि तिथं जे आहे त्यांचं जी मतमोजणी आहे ते सुरुवात झालेलं आहे. त्याचबरोबर सांगोल्यात जे आहे सांगोल्यात शहाजी बापू पाटील यांची प्रतिष्ठापना लागली होती, ती विधानसभेला पडल्यानंतर तिथं मात्र शहाजी बापूंचे उमेदवार जे आहेत ते आपल्याला सर्वात जास्त आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. मुक्ताईनगर जे आहे जळगाव जिल्ह्यातलं, इथून चंद्रकांत पाटील, हे ते चंद्रकांत पाटील आहेत जे गुजरातचे प्रदेशाध्यक्ष होते, माजी प्रदेशाध्यक्ष होते आणि आता केंद्रीय मंत्री आहेत, गुजरातमधूनच येतात. यांची मुलगी जी आहे मुक्ताईनगरमधून ती आघाडीवर आहे. उमरग्यात किरण गायकवाड जे आहेत एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते आघाडीवर आहेत. लोणावळ्यात जे आहे राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा पक्ष जो आहे तो आघाडीवर आहे. चाळीसगावमध्ये जे आहे जळगावच्या मंगेश चव्हाण जे गिरीश महाजनांचे विश्वासू समजले जातात त्यांची पत्नी जी आहे ती आघाडीवर आहे.
हम्म.
हिंगोलीत रेखा बांगर जे आहेत संतोष बांगर यांच्या भावजई त्या मात्र पिछाडीवर गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
आता सगळ्यात मोठी सध्या एक बातमी आहे ती साताऱ्यामध्ये दोनही राजेंना धक्का आहे. नगराध्यक्ष पदाचे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी आघाडी घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील यांची एक मोठी ताकद आहे. मात्र त्या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार या दोनही राजेंना सध्या पिछाडीवर ढकलतोय आणि महत्वाची ही लढत असणार आहे, कारण दोन्ही राजांनी ही निवडणूक आपल्या हाती घेतली होती आणि आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करत होते. मात्र एक अपक्ष उमेदवार त्यांना टक्कर देतोय. याही लढतीकडे आपलं लक्ष लागणार आहे. मात्र सध्या पुणे पुणे जिल्ह्यातून एक बातमी समोर येते की सासवडमध्ये सध्या भाजपने आघाडी घेतलेली आहे.
त्याच्या दुसरी दुसरी बातमी, हां
त्या ठिकाणी संजय जगताप जे भाजपमध्ये गेलेले आहेत माजी आमदार आणि विजय शिवतारे जे शिंदे सेनेचे आमदार आहेत, त्या दोघांमध्ये चुरशीचा सामना पाहायला लागतोय, पाहायला भेटणार आहे. त्या त्याला लगूनच असलेली जेजुरी नगर परिषद देखील आहे, त्या ठिकाणी सुद्धा या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली. त्यामुळे पुण्यातील लढती असतील, कोकणातील आणि अवघ्या महाराष्ट्रातील ज्या काही महत्त्वाच्या लढती आहे त्याकडे आपण येणार आहे. अभिषेक,
सर्वात मोठी अपडेट जे आहे जे अकोला जिल्ह्यातलं अकोट आहे, इथं एम I एमनं आपलं खातं उघडलेलं आहे. एम I एमचे जे दोन नगरसेवक आहेत ते अकोटमधून जे आहेत ते विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सासवडमध्ये सध्या भाजप जे आहे ते आघाडीवर आहे. ईश्वरपूर जे आहे ईश्वरपूरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी जे आहे ते आघाडीवर आहे. परळीमध्ये काय स्थिती आहे तर महायुती धनंजय मुंडे गटाचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत पद्मश्री धर्माधिकारी या पहिल्या फेरी अखेर साडे तेराशे मतांनी आहेत त्या आघाडीवर गेल्याचं परळीत आपल्याला पाहायला मिळत आहे.
परळीमध्ये अभिषेक जे धनंजय मुंडेंचे जुने सहकारी होते, जे देशमुख जे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून, त्यांनी ही निवडणूक फार रंगतदार केलेली आहे. कारण धनंजय मुंडेंचे एकेकाळचे विश्वासू सहकारी त्यांनी या निवडणुकीत शरद पवारांच्या पक्षाकडून उभे राहिल्यामुळे मोठी रंगत होती आणि त्यांनी आरोप केले होते धनंजय मुंडेवर, त्यामुळे या निवडणुकीकडे एक वेगळ्या अर्थाने पाहिलं गेलेलं आहे. जरांगे पाटलांनी देखील या निवडणुकीमध्ये थोडा इंटरेस्ट दाखवला होता, ताकद लावली होती आणि धनंजय मुंडेंना चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे हा निकाल सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. त्या त्यापुढे जाऊन पुणे जिल्ह्यातील एक लढत आहे इंदापूरमध्ये. इंदापूरमध्ये काल जसं आपण लाईव्हमध्ये बोललो की इंदापूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पुण्याचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी बंड केलं पक्षाच्या विरोधात आणि जर भरत शाह यांना जर तिकीट दिलं तर मी पक्षाला पक्षाच्या पक्षासो पक्षासोबत बंड करेल किंवा ज्या भाषेत ते बोलले त्या भाषेचा मी उल्लेख टाळतोय. तर प्रदीप गारटकर हे भरत शाह अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते अध्यक्षपदासाठी त्यांच्या विरोधात उभे राहिले होते आणि गारटकरांना सर्व पक्षाचा पाठिंबा मिळाला. त्यामुळे सगळे पक्ष आणि त्यांच्या विरोधात अजितदादांची राष्ट्रवादी अजितदादा हे लढत होते. या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि त्या ठिकाणी सध्या अजितदादांची सरशी होताना आपल्याला पाहायला मिळते. अभिषेक, दुसरी कुठली महत्त्वाची अपडेट आहे?
सध्या जे आहे गंगाखेड इथं धनंजय मुंडे यांच्या बहीण आहेत उर्मिला केंद्रे. या उर्मिला केंद्रे धनंजय मुंडेच्या बहीण या आहेत. गंगा गंगाखेड नगर परिषदेवर ज्या आहेत त्या सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. येवला ज्या भुज येवल्यामध्ये भुजबळांचा जो गड आहे, अजित पवार पक्षाचे छगन भुजबळ यांचे येवला गट जो गट आहे त्या नगर परिषदेवर शिंदे गटाचा उमेदवार जो आहे तो आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ना जे नाशिकमधलं भगूर आहे तर या भगूरमध्ये राष्ट्रवादीची जी आहे ती सत्ता आहे ती आलेली आहे. इथं शिवसेनेला आहे एकनाथ शिंदेच्या तो मोठा धक्का मानला जातोय.
गंगाखेडमध्ये एक इंटरेस्टिंग लढत असणार आहे. सगळ्यांचं जसं परळीकडे लक्ष आहे, इंदापूरकडे लक्ष आहे, तसंच गंगाखेडमधली देखील फाईट महत्त्वाची ठरणार आहे. धनंजय मुंडे यांच्या भगिनी उभ्या आहेत आणि त्यांच्या विरोधात उभे आहेत रासपचे आमदार, एकमेव आमदार असलेले रत्नाकर गुट्टे. रत्नाकर गुट्टे यांनी त्यांच्यावर फार गंभीर आरोप केले होते. धनंजय मुंडे यांचा मर्डर झाला असता धनंजय मुंडेने काय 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 गोष्टी केल्या ह्या सगळ्या मला माहिती आहे आणि मी काढील अशा बाहेर असे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रत्नाकर गुट्टेने धनंजय मुंडेंना एक ओपन चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे या देखील लढतीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागणार आहे. मात्र तुर्तास तरी धनंजय मुंडेंचं मतदारांनी ऐकल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. सध्या ज्या काही राज्यातल्या आकडेवारी आपल्या समोर येतात त्या अशा आहेत की महायुतीला एकशे सत्याहत्तर जागी आघाडी मिळाली आहे, तर पंचावन्न जागी महाविकास आघाडी समोर आहे. आणि तसं जर पक्षवाईज विचार केला तर भाजप सध्या एकशे पाच जागावर समोर आहे. शिवसेना एकनाथ शिंदेची ती एकशे चा माफ करा चाळीस जागेवर आहे, राष्ट्रवादी तेहतीस जागेवर, काँग्रेस सव्वीस, ठाकरे तीन आणि राष्ट्रवादी शरद पवारांची अवघ्या सहा जागेवर आहे. अभिषेक, सध्या जे सध्याचे प्राथमिक सध्या जे फेऱ्या झालेल्या आहेत, सुरुवातीच्या फेऱ्या झाल्या आहेत, त्यामध्ये सध्या आपल्याला जो कल दिसतोय तो स्पष्ट, जे की आपण काल संध्याकाळी लाईव्ह केलं होतं त्यामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टी साम टीव्हीच्या सर्वेमध्ये एकशे बावीस त्यांचे नगर नगराध्यक्ष होतील असं आपण सांगितलं होतं. मात्र साम टीव्हीचा सर्वे जवळपास त्याच्या जवळ जाताना सध्या तरी दिसतोय आणि त्या अनुषंगाने एकशे पाच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे सध्या आघाडीवर आहे आणि एकनाथ शिंदे दुसरा दोन नंबरचा पक्ष बनण्याच्या तयारीत आहे. तीन नंबरला अजित पवार म्हणजे महायुतीची सरशी होताना दिसते आणि त्यांना जर तोडीस तोडीस तोड म्हणताच येणार नाही, कारण जो काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये घट्ट होता, त्यांचं संघटन मजबूत होतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संस्थांमध्ये काँग्रेस हा रुजलेला पक्ष होता. मात्र त्या काँग्रेसने सध्या महाविकास आघाडीचा जो आकडा आहे तो एक दोन दोन पर्यंत पोहोचवलेला आहे. नाहीतर राष्ट्रवादी शरद पवार यांची फक्त सहा जागेवर आणि ठाकरे हे तीन जागेवर आहेत आणि एकटीच काँग्रेस सव्वीस जागेवर सध्या आघाडीवर आहे. त्यामुळे तरी पन्नास पर्यंत त्यांचं सध्या तरी चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
इथं अजून काही अपडेट आपल्याकडे आल्यात, त्यांमध्ये असं आहे की सध्या गडहिंग्लजमध्ये जे आहे ते बावीस पैकी वीस जागांवर राष्ट्रवादीची जी आहे ती आघाडी आहे अजित पवारांची. तळेगाव दाभाडे जे आहे पुण्यातलं, तिथं मावळ मतदारसंघात जे आहे तर विधानसभेच्या त्याच्यात भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संतोष दाभाडे जे आहेत ते आघाडीवर असल्याचं सध्या चित्र आहे. अंबरनाथमध्ये जर आपण पाहिलं तर अद्यापही मतमोजणीला अंबरनाथमध्ये जी आहे ती सुरुवात झालेली नाहीये. बीडच्या गेवराईमध्ये भाजपचे सहा उमेदवार जे आहेत ते आघाडीवर आहेत. भगूरमध्ये जर पाहिलं आपण तर अजित पवार गटाच्या प्रेरणा बलकवडे या ज्या आहेत त्या सध्या आघाडीवर आहेत. रत्नागिरीतील गुहागर नगर परिषदेत भाजपच्या नीता मालप या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. छगन भुजबळांच्या येवल्यात मात्र शिव शिंदेची शिवसेना जी आहे ती आघाडीवर आहे. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जे आहे ते कुठेतरी मागं पडल्याचं, पिछाडीवर असल्याचं हे चित्र आपण सध्या पाहू शकतो. सध्या भाजप जे आहे ते एकशे तीन जागांसह सर्वात मोठा पक्ष आहे नगर परिषद निवडणुकांमध्ये झालेला. तर भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. एकशे तीन जागांसह भाजप सध्या आघाडीवर असल्याचं आहे. आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे गुहागरमध्ये मनसेनं आपलं खातं उघडलंय. कोमल जांगळी ज्या तिथं आहेत नगरसेवक म्हणून विजय झाल्यात. मनसेचा हा आतापर्यंतचा पहिला विजय आहे. मन-, मनसेनं हे खातं खोललंय. आपण पहिले पाहिलं की एम I am पक्षानं खातं खोललं होतं अकोल्याच्या अकोटमधून, आणि आता मनसेनं सुद्धा आपलं खातं जे आहे ते उघडलेलं आहे.
बरोबर. संगमनेरमधून एक सगळ्यात महत्वाची बातमी समोर येते. संगमनेरमध्ये संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मैथिली ताई तांबे तेराशे दोन मतांनी सध्या आघाडीवर आहेत. या ठिकाणची लढत देखील इंटरेस्टिंग आणि महत्वाची असणार आहे. त्यासोबतच जी महाराष्ट्रामध्ये महायुतीची एकच युती संपूर्ण झाली होती परिपूर्ण, ती परळीमध्ये झाले होते. फक्त आरपीआयला आरपीआयला सोबत घेतलं होतं त्यांनी आठवलेंच्या, आणि भाजप, शिवसेना, शिवसेना, राष्ट्रवादी सगळे पक्ष एकत्र ज्या ठिकाणी आले होते ती परळी नगर परिषदेची निवडणूक आहे. त्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. धनंजय मुंडे ती आणि पंकजा मुंडे हे दोघं या निवडणुकीला लीड करतायत. त्यामुळे या निवडणुकीकडे, या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये सध्या तरी त्यांच्या उमेदवार ज्या धर्माधिकारी ताई आहेत त्या सध्या आघाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हिंगोलीमधील जे काही लढत होती त्या हिंगोलीच्या लढतीकडे देखील महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
बीडमध्ये सर एक
मराठवाड्यातली एक महत्वाची लढत आहे. संतोष बांगर यांच्या भावजय सध्या पिछाडीवर आहेत. तानाजी मुटकुळे यांची जा जादू सध्या तरी चाललेली आपल्याला पाहायला दिसते.
बीडमधून जी बातमी येते ती अशी आहे सध्या की बीडमध्ये जेव्हा मतमोजणीच्या दरम्यान अपेक्षेप्रमाणेच आपण त्याला म्हणू शकतो लाठीमार झालेला आहे. बीड म्हणजे गोंधळ हे समीकरण आता प्रत्येक निवडणुकीत झालं की काय असं सध्या चित्र आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाशिममध्ये वाशिम जिल्हा जिल्ह्यामधल्या नगर परिषदांमध्ये भाजप जो आहे तो सध्या मोठा पक्ष होताना दिसतोय. गंगापूर नगर परिषदेत मतमोजणीला सुरुवात झालेली असून नगराध्यक्ष पदाच्या पहिल्या फेरीत जे अजित पवार गटाचे संजय जाधव हे आघाडीवर आहेत. भाजपचे प्रदीप पाटील हे सध्या पिछाडीवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संजय जाधव यांना अठ्ठावीसशे चौऱ्याण्णव मतं आहेत तर प्रदीप पाटील यांना पंचवीसशे पस्तीस मतं आहेत. गंगापुरात ही जी लढत आहे ही अपेक्षेप्रमाणे थोडी वेगळी आहे. अजित पवार गट इथं मात्र पुढे गेलाय. बुलढाण्यातल्या पहिल्या फेरीनंतर आठ प्रभागांमधून जो निकाल येतोय त्याच्यात पूजा गायकवाड ज्या आहेत, संजय गायकवाड यांच्या पत्नी, त्या सहाशे अठ्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. त्यांना एकूण दोन हजार एकशे त्र्याण्णव मतं जे आहेत ते पडले आहेत. कोल्हापुरातून बातमी आहे, चंदगड भाजप चंदगडमध्ये भाजपचे सुनील काणेकर जे आहेत ते तीनशे मतांनी आघाडीवर आहेत, तर भाजप तीन आणि राष्ट्रवादीचे सहा जण इथं नगरसेवक म्हणून विजयी झालेले आहेत. तर आता महाविकास आघाडीत सर्वात मोठी अपडेट जी आहे की उद्धव ठाकरे यांची शिवसेना हा राज्यातला सर्वात म्हणजे आघाड्यांमधला सर्वात छोटा पक्ष बनून राहिलेला आहे. फक्त पाच जागा त्यांच्याकडे आहेत आणि त्यांच्यात जवळपास कोणी असेल तर ते शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, ती सात जागांवर आघाडीवर आहे. आता अशाप्रमाणे राज्यात चित्र आहे. भुसावळ तालुक्यातली वरणगाव निवडणूक जी आहे तिथं अधिकाऱ्यांचं जे नियोजन शून्य दिसतंय. मतमोजणी केंद्रात शिरण्यासाठी प्रतिनिधींची रांग एकच गर्दी झाली आहे. कुठेतरी गोंधळाचं वातावरण आहे. आणि पुढचं जे काही अपडेट्स आहेत विष्णू प्लीज.
मुक्ताईनगरमधून बातमी येते, जळगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्र, त्यामध्ये एकनाथ खडसे यांचा जो गड मानला जातो त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील जे आमदार आहेत त्यांची मुलगी सध्या आघाडीवर आहे. ज्या ठिकाणी वास्तव्याला एकनाथ खडसे राहतात ते एकेकाळचे भाजपचे नेते, मोठे नेते होते, त्यानंतर ते शरद पवारांच्या पक्षात आलेले आहेत आणि आता खडसेंची जादू उत्तर महाराष्ट्रातील अर्थात जळगावमधील संपली की काय असा प्रश्न सध्या पडलेला आहे. मुक्ताईनगरमधून चंद्रकांत पाटील जे आमदार आहेत त्यांची कन्या सध्या आघाडीवर आहे.
बर
आणि सध्या जी महत्त्वाची बा बातमी समोर येते आणि जे काही आपल्याला विचार करायला लावणारे जे आकडे आहेत त्यामध्ये असं आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष हा एकटा झुंज देतोय. त्याला झुंज कसली म्हणायची तर फक्त तीस जागेवर ते आघाडीवर आहेत, जे की गेले साठ सत्तर वर्ष काँग्रेसची जादू देशभर राहिलेली आहे. त्या पक्षाची अवस्था सध्या आपल्याला अशी पाहायला मिळते. आणि विशेष नमूद करायची गोष्ट अशी आहे की काँग्रेसला फक्त विदर्भामध्ये चांगला प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी देखील मगाशी अभिषेक म्हणाला की नागपूर हे भाजपचा बालेकिल्ला आहे, तर अजिबात नाहीये. नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र नितीन गडकरी हे एक दोन टर्म तिथून निवडून आलेले आहेत, मात्र तरी सुद्धा काँग्रेसला मानणारा तिथे मोठा वर्ग आहे. त्यामुळे नागपूर आणि त्या पूर्व विदर्भातून मोठी ताकद आणि चांगलं यश हे काँग्रेसला त्या ठिकाणी येऊ शकतं.
अशी अपेक्षा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी बाळगलं काही?
विष्णू, मागच्या दहा वर्षात कुठेतरी समीकरणं बदललेली आहेत नागपूरचे.
नक्कीच.
आपण पाहिलं की पहिले काँग्रेस असेल, काँग्रेससाठी तो बालेकिल्ला समजायचा, आता मात्र तिथून मुख्यमंत्री राज्याचे तिथूनच मागचे दोन टर्म झाले तिथूनच आहेत.
हम्म हम्म हम्म.
त्याचबरोबर नितीन गडकरी असतील केंद्रीय मंत्री. आपण सध्या तुम्हाला अपडेट जे आहेत त्या देत राहू, मात्र तुर्तास वेळ आहे थोडा ब्रेकची, ब्रेक नंतर पुन्हा.